यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आज आपण आलेलो आहोत कर्जत येथील कर्जत तालुक्यातील अंजप या ग्रामस्थांतर्फे, त्याचप्रमाणे कमिटीतर्फे या सीझनचा तिसरा अड्डा भरवण्यात आलेला आहे. संडे असल्यामुळे अड्ड्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळेल आणि या संदर्भात आपण ड्रायव्हर असतील, त्याचप्रमाणे गाडा मालक असतील, यांची आपण मुलाखत नक्कीच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ब्लॉग असंच कंटिन्यू करा. आपण समोर बघू शकता कर्जत तालुक्यातील महाराष्ट्रातील एक नामवंत बैलगाडा क्षेत्रातील बिनचोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा पाखऱ्या बैल आपले त्यांच्या समवेत मालक आहेत त्यांचे. या संदर्भात आपण काही चर्चा करूया. दादा, शर्यत झाली ना आपली?
हो.
त्याचप्रमाणे या सीझनचे किती गुलाल झाले?
आतापर्यंत एक पंचवीस गुलाल झाले.
पाखऱ्या बैलाची विशेषता काय आहे नेमकी?
पब्लिकचा खट येतो.
ओके, म्हणजे पब्लिक किंग म्हणून ओळखला जातो. ओके, आणि पाखऱ्याचं जे काय कोणत्या नावाने म्हणजे शर्यत हाकलता आपण, कोणाच्या नावाने?
दोस्ती ग्रुप कर्जत, वजीर ग्रुप बारणे आणि लकी ग्रुप शेम.
त्याचप्रमाणे घाटावरती वगैरे
घाटावरती नाही, खाली मुंबई.
पैरा की साधा असतो जोड पाखऱ्याला?
पाखऱ्याला आजचा पायरा होता श- यो
मोर्या मोर्या गोंदिवडेवाल्यांचा मोर्या.
ओके, आणि पाखऱ्या वेळेला आपण कोणाला पैरा म्हणून दिला आहे का आत्तापर्यंत?
भरपूर जणांनी दिलेलं आहे.
ठीक आहे, त्याचप्रमाणे पाखऱ्याने आत्तापर्यंत आपल्याला नाराज वगैरे केलं आहे का जास्त?
कधीच नाही.
पाखऱ्याबद्दल विशेषतः आपण काय बोलाल? म्हणजे
बैलाचं सांगावं तेवढं कमीच आहे.
समयात विवेक आहे, काय सांगाल विवेक आहे बैलाबद्दल?
आमच्या ग्रुपचा हुकमी अक्का आहे, बाकी काहीच बोलत नाही.
समोर बघू शकता बैलगाडा शौकीन, बैलगाडी क्षेत्रावर किती प्रेम आहे यातून आपल्याला दिसून येत आहे. जांभळीवरती शर्यतीचा आनंद घेतात.
म- बैलाचं नाव मोर्या आणि बैलाच्या मालकाचं नाव शुभम देशमुख.
ओके, समोरची जोडी आता जी होती ती कुठली होती?
ती कोलीकोपरचा वजीर होता आणि कांब्याचा बादल होता.
म्हणजे नामवंत बैल होते पाहायला गेलं तर.
आणि दोन्ही पण बैल नामांकन. आणि
आणि ड्रायव्हर कोण आहे ते? ड्रायव्हर एक नामवंत कर्जत तालुक्यातील एक शान म्हटलं तरी हरकत नाही.
ड्रायव्हर सचिन अं, सचिन दादा सुर्व्याचा.
सचिन चौलेंबद्दल काय बोलाल आपण?
ड्रायव्हर म्हणजे एकदम इमानदार ड्रायव्हर. कुणाच्याही गाडीवर बसू दे, म्हणजे छक्के पंजे हा विषयच नाही ड्रायव्हरचा, एकदम इमानदार.
आणि
आणि तो जी गाडी जी हाकलाला घेतो ना, ती गाडी बसतेच.
लंपी जो रोग चालू आहे महाराष्ट्रामध्ये, त्या रोगाबद्दल काय सांगाल आपण?
लंपीमुळे लय लोकांची बैल दगावली गेली. अं, अशा आजारावरती चांगली लस यायला पाहिजे आणि अं, या आपल्या शर्यत अं, क्षेत्रामध्ये चांगले अं, प्र- हे झाले पाहिजे, शर्ती झाल्या पाहिजेत. पण लंपीमुळं भ- भरपूर लोकांची बैल दगावली गेली, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं.
ठीक आहे, नक्कीच आपण आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद खूप माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
सुट्टी मेकर येथे आपण आलेले आहोत आणि तिथे साठ ते सत्तर जोडे आपल्याला वेटिंगमध्ये पाहायला मिळतात. गर्दी बघू शकता आपण संडे असल्यामुळे.
समोर बघू शकता, फिटनेसमध्ये आपल्याला नंदी पाहायला मिळतोय आणि ॲग्रेसिव्ह आहे. दादा, कुठून आले आपण?
आम्ही पनवेल मोशी.
ठीक आहे. आणि शर्यत जिंकली का?
हा, शरद जिंकले आम्ही.
आणि जोड घरचा साज होता की पायरा होता?
एक आमचा पायरा होता चौकचा.
ओके. आणि समोरची जोडी कुठली होती?
आम्हाला होती आंबोट, कर्जत आंबोट.
ओके. आणि या सीझनचे किती आपले गुलाल झाले
आमचा प- बैल आताच उतरवलंय, दोन दिवस झालं घाटावशी उतरवलेला.
घाटावरून? ठीक आहे. घाटावरचा आणि या शर्यतींचा,
घाटावर आमची गाडी घरची होती, गुलालाच होती.
घाटावरच्या ज्या शर्यती होतात आणि या शर्यती आपल्या मुंबईमधल्या, यामधील फरक काय आहे? तुम्हाला काय जाणवतं?
भरपूर फरक आहे.
मैदानाचा फरक आहे काय? गटामध्ये जोडी कधी पळाले का म्हणजे बैल?
गटामध्ये आमचा नंबर घेतला, फायनल घेतला.
ओके. आणि बैल कोणाच्या नावाने पळतो?
हा, देवांशी कुणाल पाटील मोह मोह पनवेल.
बैल कोणाच्या नावाने पळतो? ओके. आणि बिनजोड म्हणून पळतो हा कंटिन्युअसली?
हा, बिनजोड.
ठीक आहे. नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आता बरोबर आहे का?
तू असा का उलटा बोललाय? तू आलाय कुठं आता ते सांग पहिला.
ओके, आपल्याला
आमचे भिंगारी आणि बघा आणि गावदी प्रसन्न फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलोकरांचा लोकाने गावदी प्रसन्न भोळेकरांचा लाडो बिंदोरच्या गुलाच्या मानकरी यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
हा बारीक जाणार गडी होती. तो साईडला.